Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण राजेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहोत. तर श्री वाघमारे साहेब पी एस आय रिटायर आहेत, पण त्यांना जैविक शेतीची आवड आहे खूप. आणि जैविक शेतीची आवड आहेच, पण त्यांनी त्यांच्या मनामध्ये होतं की आपल्याला पूर्ण जैविकच आंबा पिकवायचा सर, रसायनमुक्त शेती करायची.
बरोबर.
शेतकऱ्यांना तेही शोधात होते की आपल्याला जैविकच उत्पादन वापरायची. पण योगायोग की आपल्या प्रवीण कदम सरांच्या माध्यमातून राजेगावमध्ये आपलं आउटलेट चालू झालं आहे, राजेश्वर ॲग्रो एजन्सी. तर राजेश्वर ॲग्रो एजन्सीच्या माध्यमातून आज वाघमारे सरांनी आपली खालून जैविक उत्पादन वापरायला सुरुवात केली, ते म्हणजे बायोसमृद्धी, रूट मॅजिक. आणि वरून सर आपण मागच्या व्हिजिटला आलो तेव्हा आपल्याकडं तुडतुड्यांचं प्रमाण जास्त होतं, बरोबर?
हो. हो.
मोहरवरती असं पाहिलं तर ह्या मोहरला तुडतुडे खूप फिरत होते, पण आता तुडतुड्यांचं प्रमाण नाही, नगण्य नाहीच आहे, म्हणजे तुडतुडे नाहीतच.
हां. हो. नाही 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 राहिले नाही राहिले.
तर त्यासाठी आपण काय फवारणी घेतली होती?
सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
मी शशिकांत वाघमारे, राजेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी सदोतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केल्यानंतर वडिलोपार्जित जी शेती होती ती शेती कशी डेव्हलप करावी किंवा शेतीबद्दल थोडंसं आकर्षण होतं मला, त्याच्यामुळं मी आंब्याची चारशे झाडं लावली.
हां हां रिटायर होण्या अगोदर.
रिटायर होण्या अगोदर दोन हजार एकोणीसलाच लावली आणि नि निवृत्तीनंतर म्हणलं आपल्याला ते काम का करता येईल किंवा आपल्याला तर समाधान भेटेल, आवड, ह्या निमित्तानं मी ते चारशे आंब्याची झाडं लावली.
हां, आवड,
आणि झाडं लावल्यानंतर रासायनिक खताचा वापर करत होतो सुरुवातीला, परंतु ते मला काही आवडलं नाही आणि आपण लोकांना विष का खा घ्यायला घालायचं, म्हणून ऑर्गॅनिक पद्धतीने आपण सर्व झाडाला खत औषधं वापरून विषमुक्त आंबा लोकांना खायला घालता येईल याचं दृष्टिकोन ठेवून मी माझी फळबाग मी जोपासली आहे.
हां बरोबर, हां राईट.
आज
आज आपण जे तुम्ही जैविकची साथ चालू केली, म्हणजे जैविक उत्पादन वापरायला सुरू केली, पण जे आपण मागच्या आठवड्यामध्ये कदम सर आम्ही आलो होतो तेव्हा मुख्य की आपण तुडतुड्यांसाठी काय फवारणी घेतली होती? तुडतुड्याचं प्रमाण होतं कापूर मिक्स, nim_karanj, हां घटमुटणी.
तुळसासाठी का कापूर मिक्स, निमकर nim_karanj आणि गटमुट,
तो स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले आंब्यामध्ये?
त्याच्यावरती तुडतुडे मावा राहिलंच नाही, नाही राहिला.
अजिबात कुठलाही. आणि त्याच्यानंतर खालून ड्रिपमधून काय सोडलं होतं आपण सर?
त्याच्यापूर्वी सोडलं होतं त्याच्यापूर्वी सोडलं होतं.
हा, त्याच्यापूर्वी ड्रिपमधून
मी यावर्षी दुसरं खत कुठलं आंब्याला दिलं नसल्यामुळं मी ड्रीप मधून बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक आणि मॅग्नेशियम मायक्रोन्यूट्रन मायक्रोन्यूट्रन
बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रो. मायक्रोट्रेन. तर स शेतकरी मित्रांनो, सरांनी कुठलंही रासायनिक खत न दिलेली ही बाग आहे. बाग आहेत चारशे झाडं, पण सरांना गेल्या वर्षी सर आंबा किती होता या- याच्यामध्ये?
गेल्या वर्षी पावसामुळे खूप नुकसान झालं, तरी तीन टन आंबा निघाला.
हां, तीन टन ॲव्हरेजली तीन टन तुम्हाला उत्पादन निघाले.
हो.
आणि ह्या वर्षी आता आपण एक सायझर आणि रामा गोल्ड सेटिंग अवस्थेमध्ये देतो की ड्रॉपिंग आणि गाठ लवकर तयार व्हावी म्हणून. तर आता गाठ तयार होण्याचं प्रमाण किती आहे बागेमध्ये? म्हणजे जे आपण आता फिरतोय त्यात गाठ तयार होण्याचं प्रमाण किती?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्रमाण आहे, जास्त प्रमाण आहे.
जास्त प्रमाण आहे. आणि तुम्हाला गेल्या वर्षी तीन टन निघाला, पण ह्या वर्षी किती अपेक्षित आहे?
दहा टन निघण्याची अपेक्षा आहे.
दहा टन क्रॉस झालं पाहिजे.
हां,
तर Rama Agrotechच्या माध्यमातून वाघमारे सरांनी पी एस आय निवृत्तीच्या अगोदरच तयारी करून ठेवली आणि ते म्हणतात आकर्षण शेतीचं, तर त्यांना हे जैविक शेतीचं आकर्षण होतं. आणि वेगवेगळं Rama Agrotech जे काम करतंय सर, ते शेतकऱ्यांची माती आणि नाती टिकवण्याचं काम करतं आणि ते आपण सुरुवात केली आणि त्याला तुम्ही साथ दिली. म्हणजे लोकांना विषमुक्त अन्न कसं देता येईल, तेच म्हणजे आपण विषमुक्त आंबा पिकवलाय.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, राजेगाव तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी वाघमारे सरांचा प्लॉट आहे. जैविक शेती आणि जैविक आंबा हा आता आपण पुढच्या शूटिंगमध्ये तर पाहूच की सेटिंग कशी आहे, सरांना अपेक्षित आहे तर सेटिंग झाली आहे का, क्वांटिटीची काय हे, आणि जेव्हा एक्सपोर्टच्या वेळेस म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा निघाल सर, जैविक हा एक्सपोर्टमध्ये चालतो शंभर टक्के.
Yes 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 हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण अशीच आंब्याची शेती जर कोणाला करायची असेल, द राजेगाव, मलठण आणि या भागामध्ये श्रीयुत कदम साहेब काम पाहत आहेत Rama Agrotechच्या माध्यमातून. तर Rama Agrotech सर्व उत्पादनं पी डी सी सी बँकेशेजारी राजेश्वर ॲग्रो एजन्सीमध्ये मिळतात. आणि वाघमारे सरांनी विश्वास ठेवून आपली Rama Agrotechची जी उत्पादनं वापरली ते आपण वेळोवेळी एक दोन तीन शूटिंग हार्वेस्टिंगपर्यंत घेऊन इतर शेतकऱ्यापर्यंत याचं मार्गदर्शन पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.